नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण गुढीपाडव्यानिमित्त बिना कांदा लसणाची सात्विक मराठमोळी थाळी बनवतोय. तर लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वात आधी आपण कुकर लावून घेऊया. तर त्यासाठी डाळ तांदूळ धुवून घ्यायचेत. तर इथे मी छोट्या वाटीने 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि मोठ्या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतलेत. तर इथे मी आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तुम्ही रोज जो वापरता तो कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. तर हे दोन्ही आता 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर आता डाळ तांदूळ इथे मी धुवून घेतलेत, वरून पाणी घालूया. तर छोट्या वाटीने मी 1 वाटी तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी 2 वाटी पाणी घातलंय. एक मोठी वाटी तांदूळ घेतले होते तर त्यासाठी 2 वाटी आणि वर अर्धी वाटी पाणी घातलंय. तर तुम्हाला जसा भात आवडतो आसट मोकळा त्याप्रमाणे पाणी घालायचंय. डाळीमध्ये थोडीशी हळद घालूया, म्हणजे वरणाला रंग छान येतो. आणि भातामध्ये मी थोडंसं मीठ घातलंय. आता हे दोन्ही आपण डबे कुकरमध्ये ठेवून घेऊया झाकण लावून. आता हे कुकर गॅसवर ठेवायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ओल्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मी इथे अर्धा कप खोबरं घेऊन त्याचे असे पातळ काप करून घेतलेत, ते मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडीशी कोथिंबीर पण धुवून घेतली आहे. 4 हिरव्या मिरच्याचे 2 तुकडे करून घेतलेत, ते घालूया. अर्धा चमचा जिरे, थोडीशी चवीपुरती साखर घालायची आहे. तर साखर आवडत असेल तरच घाला, पण थोडीशी साखर या चटणीमध्ये छान लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही चटणी आता वाटून घेऊया. तर फार मी ही बारीक केली नाही, थोडीशी जाडसरच ठेवली आहे आणि थोड्या मिरच्या जास्त घातल्या म्हणजे खायला खमंग लागते. यावरून फोडणी घालण्यासाठी मी तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडली की या चटणीवर घालायची. तर मस्त आपली ओल्या खोबऱ्याची झणझणीत चटणी तयार आहे. आज आपण ताजं कैरीचं लोणचं बनवतोय. सध्या बाजारात ताजी कैरी आली आहे, तर कैरीच्या मी अशा फोडी करून घेतल्या आहेत. तर या फोडी आता एका भांड्यात घालूया. 1 टेबलस्पून मोहरीची पूड घेतली आहे. तर मोहरी आधी हलकीशी भाजून घेतली, नंतर मिक्सरवर त्याची पूड करून घेतली आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 2 चमचे लाल तिखट. तर माझं तिखट हे बेडगी मिरचीचं आहे, त्यामुळे कुठल्याही पदार्थाला खूप छान रंग येतो. आता मीठ घालूया. तर साधारण 1 छोटा चमचा म्हणजे पोहे खायचा चमचा मी मीठ घातलंय. सगळं आता मिक्स करून घ्यायचंय. आणि फोडणीसाठी पण तेल मी इथे गरम करून घेतलंय, त्यामध्ये पाव चमचाच मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की 2 चिमूट हिंग घालायचा आहे आणि ही फोडणी आता या लोणच्यावर घालूया.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर ताज्या कैरीचं आपलं मस्त असं चटपटीत लोणचं तयार आहे. झटपट basundi करण्यासाठी मी अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलं आहे. तर जे पाकिटात दूध येतं तेच घेतलंय. हे दूध गरम करून घ्यायचंय आणि गरम झाल्यानंतर एक 5 मिनिट उकळून घेऊया, म्हणजे थोडंसं ते घट्ट होतं. तर आता बाजूच्या गॅसवर आपण हे दूध उकळायला ठेवूया आणि बासुंदीसाठी इतर तयारी करून घेऊया. आता एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचंय, 5 टेबलस्पून मिल्क पावडर, 4 टेबलस्पून पिठी साखर आणि पाव कप कोमट पाणी घालूया. पाव कप म्हणजे साधारण आपली आमटीची जी वाटी असते त्यांनी अर्धी वाटी पाणी घातलंय. आता याला चमच्याने असं सतत हलवायचंय. कोमट पाणी घातल्याने याच्या गाठी होत नाहीत, अगदी पटकन हे आळून येतं. तर हे आता छान आळून आलंय. घरच्या घरी आपलं कंडेन्स्ड मिल्क तयार झालंय. बाजूच्या गॅसवर जे आपण दूध ठेवलं होतं ते एक 3 ते 4 मिनिट मी उकळून घेतलंय, तर ते यामध्ये आता घालूया. गॅस थोडासा मोठा करायचा आहे. तुम्ही गॅसजवळ थांबणार असाल तर थोडा गॅस मोठा केला तरी काहीच हरकत नाही, मात्र चमच्याने ह्याला सतत ढवळायचंय, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. एरवी basundi करायला भरपूर वेळ लागतो, दूध आटवायला बराच वेळ लागतो, पण ही basundi अगदी झटपट तयार होते. आता गॅसची फ्लेम मी थोडी मोठी ठेवली आहे, कारण मी गॅसजवळच थांबणार आहे. ही बाजूला जी साय आली आहे ती यामध्येच अशी खरडून घालायची. आणि आता थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. तर मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे पातळ काप करून घेतलेत. थोडीशी चारोळी घालायची आहे. 10-12 केशरच्या काड्या दुधात भिजवत ठेवल्या होत्या त्या घालूया. छान मिक्स करून आता ह्याला उकळून घेऊया. ही basundi पण आपली आता छान आळून आली आहे. थंड झाल्यावर ती आणखी घट्ट होते. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि ही खाली काढून घेऊया. हवी तर तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवून थंडगार खाऊ शकता किंवा अशी गरमसुद्धा छान लागते. आता भज्यासाठी पीठ भिजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी डाळीचं पीठ घेतलंय, म्हणजेच बेसन घेतलंय. यामध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 मिरची पण मी बारीक चिरून घेतली आहे. बारीक चिरली की त्याचा खमंगपणा छान उतरतो. 1 चमचा धणेजिरे पूड, 2 चिमूट हिंग घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. आणि हे छान भजे खुसखुशीत होण्यासाठी 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलंय. हे सगळे कोरडे जिन्नस आता चमच्याने मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून पीठ भिजून घ्यायचंय.
तर साधारण एक अर्धी वाटीला थोडंसं कमी मी पाणी घातलंय. छान याला फेटून घ्यायचंय. थोडं आणखी पाणी लागेल. चांगलं मी हे 2 ते 3 मिनिट फेटून घेतलंय, म्हणजे पीठ छान फुलून येतं. व्यवस्थित मिक्स करून आता हे असंच बाजूला ठेवूया. कुकर पण आपलं आता झालेलं आहे. तर वरण भात काढून घेऊया. डाळ आणि भात आपलं छान शिजलेलं आहे. भात आपण असाच कुकरमध्ये झाकून ठेवूया, म्हणजे छान गरम राहील. एकदम छान डाळ शिजली आहे, गाळ झाली आहे. व्यवस्थित याला घोटून घ्यायचंय. पाणी मी आता थोडंसं कोमट करून घेतलंय, तर हे पाणी यामध्ये घालायचंय. मीठ घालूया. तर हळद आपण आधीच घातलेली आहे. छान मिक्स करून आता याला एक उकळी आणायची, म्हणजे वरण खायला एकदम चविष्ट लागतं. पुरीसाठी आता कणिक भिजवून घ्यायची आहे. तर मी इथे 2 वाट्या गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलंय. 1 टेबलस्पून यामध्ये आपण बारीक रवा घालूया, म्हणजे puri छान फुगते. थोडंसं मीठ घालायचंय. सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता पाणी घालून थोडंसं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचंय. फार सैल आपल्याला पीठ भिजवायचं नाही, जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि घट्ट कणिक भिजवून घ्यायची आहे. पीठ भिजवून घेतल्यानंतर शेवटी थोडंसं तेल लावूया आणि एकसारखी करून घ्यायची आहे, म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो. आणि एखादा मिनिट आणखी मळून घेऊया. भाजी वगैरे करेपर्यंत आता ही कणिक अशीच आपल्याला 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या एकदम छान होतात. आलू मटरची भाजी करण्यासाठी आता कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय. तर ही स्टीलची कढई असल्यामुळे मी आधी तेल घातलं आणि मग गरम करून घेतलंय. गॅस सुरू केला होता. तर आता तेल छान गरम झालंय. पाव चमचा मोहरी घालूया आणि पाव चमचाच जिरे घालायचेत. मोहरी आणि जिरे छान तडतडले की पाव चमचा हळद घालूया. चिमूटभर हिंग घालायचंय. एक मिरची मी बारीक चिरून घेतली आहे, म्हणजे भाजी खायला छान खमंग लागते. एक मोठा टोमॅटो घेऊन तो किसणीवर किसून घेतला होता. तुम्ही हवं तर याची प्युरी करून घेऊ शकता किंवा अगदी बारीक चिरून घेतला तरी चालेल. थोडासा हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि लगेच यामध्ये आता सुके मसाले घालूया. 1 चमचा धण्या जिऱ्याची पूड, साधारण 1-1.5 चमचा मी लाल तिखट घातलंय, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचंय. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. तिखट मी इथे बेडगी मिरचीचं वापरलंय, तर मी रस्सा भाज्यांसाठी बहुतेक बेडगी मिरचीच वापरते, म्हणजे भाज्यांना रंग खूप छान येतो आणि भाजीला रंग छान लाल आला की आपल्याला ती खायला पण मग मस्तच लागते. तर आता थोडंसं मी हे सगळं मिक्स करून घेतलंय. अर्धी वाटी मी ग्रीन पीस घेतलेत, तर हे फ्रोझन हिरवे मटार आहेत. गरम पाण्यात घालून मी ह्याला एक 5 मिनिट तसंच ठेवलं होतं. तुम्ही जर ताजे मटार वापरणार असाल तर मग थोडेसे ते शिजून घ्या. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. एखादा मिनिट हे मटार या मसाल्यासोबत परतून घेऊया. 1-2 मिनिट हे सगळं परतून झालं की लगेच बटाटे घालायचेत. तर 2 मोठे आलू घेऊन मी त्याला उकडून घेतलं होतं, नंतर त्याचं साल काढून फोडी करून घेतल्यात. कोथिंबीर घालायची आहे, अर्धी आपण वरून घालूया. परत सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. 2 मिनिट मी हे सगळं परतून घेतलंय. हा मसाला छान बटाट्याला कोट झालाय, तर ही भाजी अशी खायला सुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये पाणी घालूया. तर गरम पाणी मी करून घेतलंय, तुम्हाला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचंय. आणि इथे मी आता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तो घालूया. तर शेंगदाण्याचा कूट घालणं ऑप्शनल आहे, पण शेंगदाण्याचा कूट घातला की भाजी छान आळून येते आणि पुरीसोबत खायला छान लागते. आणखी थोडंसं मी पाणी घालतीये. सगळं मिक्स करून आता याला एक चांगली उकळी काढूया. आणि उकळी आल्यावर ही भाजी 3 ते 4 मिनिट शिजून घ्यायची आहे. बटाटे आधीच आपण उकडून घेतलेत, त्यामुळे ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. फक्त छान शिजून घेतली म्हणजे उकळून घेतलं म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित एकजीव होतात. भाजी आता शिजलेली आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. आता जरी तुम्हाला ही पातळ वाटली तरी थंड झाल्यावर ती थोडीशी घट्ट होते. तर गॅस आता बंद करायचा आहे आणि ही भाजी खाली काढून घेऊया. कणिक भिजून पण आता 20 मिनिट झाली आहेत, तर परत थोडीशी मळून घेऊया. एक गोळा घेऊन हातावर छान मळून घ्यायचा. नंतर पोळपाटाला खाली थोडंसं तेल लावून घेऊया. आणि आता puri लाटून घ्यायची, तर हलक्या हाताने लाटून घ्यायची. आणि तुम्हाला जशा पुऱ्या पाहिजेत म्हणजे छोट्या लहान त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे. आणि फार पातळ ठेवायची नाही, म्हणजे लाटायची नाही, थोडी जाडसर लाटायची, म्हणजे छान फुगते आणि खायला पण नरम लागते.
तर अशाच आता आपण 2-3 करून घेऊया. तर गोळा थोडासा मळून घ्यायचा आणि नंतर हलक्या हाताने puri लाटून घ्यायची. तर मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर छान आता गरम झालेलं आहे. तरीसुद्धा आपण एक गोळा घालून पाहूया. गोळा छान वर आलाय म्हणजेच आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. हा काढून घेऊया. आणि आता कडेने ही puri तेलात सोडायची आहे. गॅस थोडा मोठा करायचा आणि त्यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं म्हणजे puri छान फुगते. एकदा puri फुगली की मग गॅस कमी करायचा आहे. एक अर्धा मिनिट थांबूया म्हणजे खालच्या बाजूने ती व्यवस्थित तळली जाते आणि नंतर पलटून घ्यायचंय. तर एकदम व्यवस्थित अशी तळल्या गेली आहे. दोन्ही बाजूने छान तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. आता आणखी एक अशाच पद्धतीने तळून घेऊया. puri सोडल्यानंतर गॅस थोडा मोठा करायचा, झाऱ्याने त्यावर तेल सोडायचं. आता पलटून घेऊया. तर ही दुसरी puri पण आपली मस्त फुगली आहे आणि व्यवस्थित तळल्या गेली आहे. आता लगेच या तेलामध्ये आपण पापड तळून घेऊया. तर इथे मी पोह्याचे पापड घेतलेत. तर याची रेसिपी मी नुकतीच शेअर केली आहे. खायला हे पापड खूप खुसखुशीत लागतात आणि अगदी लगेच तळले जातात, तोंडात टाकले की विरघळतात. भज्याचं पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. थोडंसं असं चमच्याने हलवून घ्यायचं आणि एक चिमूटभरच यामध्ये खायचा सोडा घालूया. परत छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आज आपण ही बिना कांदा लसणाची थाळी बनवतोय, त्यामुळे पालकाचे भजे बनवत आहोत. तर त्यासाठी इथे मी पालक असा लांब लांब चिरून घेतलाय, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता असे हातानेच हे भजे यामध्ये सोडायचे. आता पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे. तर एकदम मस्त असे लांब लांब झालेत, दिसायलाच खूप सुंदर दिसतायत. तर आता हे काढून घेऊया. तुम्हाला जसे पाहिजे छोटे मोठे त्याप्रमाणे घालायचे. सोडताना असे लांबट सोडायचे म्हणजे ह्याला आकार छान येतो. तर आकार सुद्धा एकदम छान आलाय, व्यवस्थित तळून झालेत, रंग पण सुरेख आलाय. तर असे गरमागरम हे पालकाचे पकोडे खायला एकदम भारी लागतात. तर सगळे पदार्थ आपले तयार आहेत, ताटात वाढून घेऊया. ओल्या खोबऱ्याची चटणी, ताज्या कैरीचं लोणचं, पालकचे भजे, पापड, आलू मटारची भाजी, basundi, गरमागरम मऊसूत भात, साधं वरण, तूप आणि गरमागरम पुऱ्या. तर सगळे पदार्थ आता मी थाळीत वाढून घेतलेत.
तर येत्या पाडव्याला अवश्य करून पहा आणि रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.